नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याच्या तयारीत आहे. त्याचा अनेक राज्यांमध्ये पुन्हा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला असलेलं पावसाचं वातावरण विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच मध्य भारतावर याचा किती परिणाम होईल हे मात्र बघावं लागेल. नवीन डब्ल्यू डीमुळे उत्तर भारताबरोबरच पश्चिम भारतामध्ये म्हणजे राजस्थान, गुजरातमध्ये देखील ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे स्थानिक ढग महाराष्ट्रात तयार होऊ शकतील का हे सुद्धा आपल्याला बारकाईने बघावं लागणार आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये दीर्घावधीचा अंदाज बघतो. त्यामुळे आपण जर बघितलं तर जी एफ एस मॉडेलमध्ये नवीन डब्ल्यू डीचं अस्तित्व दिसायला लागलेलं आहे. जी एफ एस मॉडेलने मात्र अति उत्तरेकडून हा डब्ल्यू डी जाण्याची शक्यता वर्तवली आहे. या डब्ल्यू डीचा प्रभाव बारा तारखेला उत्तर भारतात अधिक पडण्याची शक्यता आहे. तेरा तारखेलाही उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव असेल. जी एफ एस मॉडेलनुसार चौदा तारखेपर्यंत डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात राहील असा प्राथमिक अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलने स्थानिक वातावरण विदर्भामध्ये सोळा तारखेला तयार होईल असा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी सतरा तारखेला तयार होईल. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये गारपिटीची शक्यता आणि पावसाचं वातावरण अठरा तारखेला तयार होईल असा अंदाज जी एफ एसने आज पहिल्यांदा दिला आहे. साधारण हे वातावरण एकोणीस तारखेपर्यंत राहील असं जी एफ एसचा अंदाज आहे. स्कायमेटने उत्तर भारतात डब्ल्यू डी येण्याची शक्यता आज वर्तवलेली आहे. हे वातावरण उद्यापासून उत्तर भारतामध्ये प्रत्यक्ष सुरू होईल. बारा तारखेला देखील हे वातावरण असेल. तेरा तारखेलाही मोठा प्रभाव उत्तर भारतात राहण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपर्यंत हे वातावरण उत्तर भारतात डब्ल्यू डीचं राहील. सतरा अठरा तारखेला छत्तीसगडवर थोडं वातावरण तयार होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र हे वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. आपण महाराष्ट्रामध्ये आज फारसं ढगाळ वातावरण तयार होईल असा अंदाज या ठिकाणी E C M W F मॉडेलने दाखवलेला नाही. अकरा तारखेलाही याचा फारसा प्रभाव भारतात असणार नाही, मात्र उत्तर भारताला थोडं जी सुरुवात होईल. उत्तर भारतामध्ये याचा प्रभाव बारा तारखेला असेल. उत्तर भारतात तेरा तारखेलाही प्रभाव असण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला याचं अस्तित्व उत्तर भारतात असेल, परंतु प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल.
पंधरा तारखेला वातावरणात थोडा बदल दिसतोय आणि तो म्हणजे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून आणि केरळ तमिळनाडूकडून बाष्पयुक्त ढग तयार होत आहेत. सोळा तारखेला हे थोडं महाराष्ट्राच्या दिशेने म्हणजे ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ अशा मार्गे महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. या नवीन मॉडेलने आपल्याला विदर्भामध्ये आणि मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा असा पावसाचं वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्माण होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते व पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज या ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलने व्यक्त केला आहे. साधारण वीस तारखेनंतर हे वातावरण पुन्हा पूर्व भारताकडे सरकण्यास सुरुवात होईल. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसारच आपण या दुसऱ्या व्हर्जनने बघ अंदाज बघितला धावत्या स्वरूपाचा, तर महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण पंधरा सोळा तारखेपर्यंत असणार नाही. मात्र एक डब्ल्यू डी उत्तर भारतातून पुढे सरकताना दिसतोय. साधारण सोळा तारखेला ओरिसाच्या मार्गे एक पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज या मॉडेलनेही दिला आहे. मात्र याचा प्रभाव केवळ पूर्व विदर्भापर्यंतच मर्यादित राहील असा अंदाज आहे. वीस तारखेनंतर हे वातावरण पुन्हा पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. या मॉडेलने देखील फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज दिला नसला तरी पूर्व विदर्भात पुन्हा पावसाची शक्यता वर्तवली आहे. हवेचा दाब सातत्याने कमी अधिक होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा प्रकारचा अंदाज काही मॉडेल आता सतरा तारखेपासून देऊ लागले आहेत. आपण सतरा तारखेपासून पुढे जर वातावरण महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्माण होण्याकरता अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे, कारण दोन्ही समुद्रातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राकडे खेचले जाणार आहेत. स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याकरता सतरा, अठरा, एकोणीस तारखेला वातावरण तयार होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे या अंदाजावर आपल्याला बारकाईने लक्ष द्यावं लागेल. दहा तारखेला आज थोडं मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी थोडं ढगाळ वातावरण राहू शकतं. आपण सांगली आणि सोलापूरच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये साधारण उद्या रात्री पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ शकतात असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे तेरा तारखेपर्यंत तरी केवळ थोडीफार ढगाळ परिस्थिती काही भागात होईल. बाकी महाराष्ट्रात फारसं वातावरण या मॉडेलने तरी दाखवलेलं नाही. याही मॉडेलने महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. त्यामुळे साधारण सोळा तारखेनंतर महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज येतोय. या वातावरणात अजून बदल होऊ शकतो. सतरा तारखेलाही स्थानिक ढग महाराष्ट्रात असणार आहेत, त्यामुळे विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज याही मॉडेलने सतरा तारखेला दिला आहे की या मॉडेलने देखील ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा या भागात पावसाळी ढग दाखवले आहेत. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून म्हणजे विशाखापट्टणमकडून मोठं पावसाळी वातावरण या मॉडेलने आपल्याला अठरा एकोणीस तारखेला दाखवलं आहे आणि याचा थोडा प्रभाव स्थानिक ढगांच्या स्वरूपात महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे फार मोठं पाऊस, फार मोठी गारपीट असं काही होणार नाही, परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण जशी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल तसं महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं. विरळ ढगाळ परिस्थिती आणि हलक्या पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये साधारण सोळा सतरा तारखेपासून तर पुढे तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वातावरणातला बदल हा आपल्याला या ठिकाणी समजून घेणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.